ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवी मुंबई गुन्हे शाखेकडून आंतरराष्ट्रीय ड्रग्सचं मोठं रॅकेट उद्ध्वस्त, दोन पोलीस कर्मचारी व कस्टम अधिकाऱ्यासह 10 जणांना अटक. नवी मुंबईच्या NRI police ठाण्याच्या हद्दीत राहणारे बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिचकर यांच्या आत्महत्येने नवी मुंबईत खळबळ उडाली आहे. चिचकर यांनी शुक्रवारी स्वतःवर गोळी झाडून आपले जीवन संपवले. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये नवी मुंबई अंमली पदार्थ विरोधी पथकातील अधिकाऱ्यांवर त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला होता. या गंभीर आरोपांची दखल घेत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी विशेष पथक तयार करून स्थापन केलं. अधिक चौकशी केली असता यामध्ये दोन पोलीस हवालदारांसह 10 जणांना अटक केली आहे.
मुद्देमाल नार्कोटिक्सचा मिळाल्यानंतर नेरूळ पोलीस स्टेशनला 201/2025 या CR खाली गुन्हा दाखल झाला, ज्याच्या तपासामध्ये नंतर इतरही काही आरोपी निष्पन्न झाले, ज्यांना पुढे जाऊन अटक करण्यात आली. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरनं NDPSचा माल भारतामध्ये मागवला जातो, तो एअरपोर्टला येतो. एअरपोर्टला आल्यानंतर त्याला क्लिअर करणारा एजंट आहे, त्या एजंटला सुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केली. क्लिअरन्स करण्याकरता जे कस्टम अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते त्या कस्टम अधिकाऱ्याला सुद्धा याच्यामध्ये अटक केली. माल आल्यानंतर आणि त्या मालाचे पैशाची डिलिव्हरी करायसाठी ज्या आंगडियांना यूज केल्या गेलं, कॅश देऊन त्याचं USDT मध्ये कन्व्हर्शन, अशा दोन आंगडियाला अरेस्ट केल्या गेली. जो कस्टम क्लिअरन्स एजंट होता, ज्याच्या संपर्कामध्ये आमच्या इथले काही लोकल पोलीस होते, खारघर पोलीस स्टेशनचा अंमलदार आणि नार्कोटिक्स सेलचा एक अंमलदार, जो त्या कस्टम क्लिअरन्स असणाऱ्या केके सोबत कनेक्ट होते, अशा दोन अंमलदारांना सुद्धा याच्यामध्ये अरेस्ट केली. असे टोटल 10 आरोपी आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये अटक केलेली असून 73 लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जो आहे तो ह्या केसमध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
तर या 10 जणांचा एकूण टोळी काय होता आणि जो मेन मुख्य सूत्रधार आहे तो नेमका कोण?
मुख्य सूत्रधाराचं त्याचं लोकेशन फक्त आम्हाला असं म्हणजे माहिती सध्या अशी आहे की भारतातनं माल मागवणारा बंगेरा, तो माल मागवतो थायलंड किंवा अमेरिकेतनं इतर ठिकाणावरनं, तिथून त्याला जे माल प्रोव्हाइड करतो असे काही सस्पेक्ट आम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. त्या सस्पेक्टकडनं जेव्हा माल येतो आणि आल्यानंतर मात्र मग जी पुढची चेन आहे, कस्टम ऑफिसर, क्लिअरन्स एजंट, पैसे देणारे अंगडिया आणि मग तो माल बंगेराला मिळाल्यानंतर त्याची जी इतर पेडलर आहे, जे सेक्शन वाईज महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये आणि भारतातल्या इतर राज्यांमध्ये पसरलेले आहे, त्याची माहिती पण आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे.
पोलीस नाईक ऑलरेडी केकेच्या कॉन्टॅक्टमध्ये होते म्हणून त्यांना अटक करण्यात आली किंवा काही वेगळा काही अजून रोल होता त्यांचा?
नाही, पोलीस नाईक हे जे आम्ही दोन पोलीस अंमलदार जे अरेस्ट केलेले आहे ते केके सोबत नमूदच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने संबंधित होते म्हणून त्यांना अटक केलेली आहे. केवळ केके सोबत ते संपर्कात होते म्हणून अटक नाही केलेली आहे. केकेचा जो काही रोल ह्या गुन्ह्यामध्ये आहे त्या अनुषंगाने ते दोघं जण कनेक्टेड आहेत.